नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? तर माझं नाव दिनकर आनंदा डवले. तर मित्रांनो, तुम्ही जर माझा गावाचा व्हिडिओ बघितला नसाल तर ते नक्की जाऊन बघा, त्याच्यात मी माझ्या गावाचं नाव आणि माझं पण नाव सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता झालेले आहेत, आता वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि आता माझ्या मी कोंबड्या सोडलेल्या आहेत मोकळ्या बाहेर. आता तर आता तुम्हाला दाखवणार आहे माझ्या कोंबड्या कसं काय घोळण करतायत. माझ्या कोंबड्यांना मी टाकलेले आहे थोडेसे मातीत प- पाणी आणि पाणी गार, माती गार झाल्यामुळे माझ्या कोंबड्या करतायत घोळण. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या बघा, हे तर माझ्या कोंबड्या आणि ह्या करत आहेत घोळण. तर ह्या बघा आता कसं काय घोळण करतायत आणि बा- काही कोंबड्या फिरायल्यात आणि काही कोंबड्या करायल्यात घोळण. त्याच्यात कोंबडे कोंबड्या सर्वजण घोळण करत आहेत बरं का. हे आहे कोंबडा आणि हे पण कोंबडा आहे आणि इथं पण कोंबडा आहे. कोंबडे कोंबड्या सर्व पिले बारकाले पिले सर्व सर्वजण घोळण करतायत. हे हे बारकं पिलू आहे आणि घोळण करत आहे. हे सगळे कोंबड्या घोळण करत आहेत. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर गावरान कोंबड्या असतील तर उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना काय करायचं माहिती का? अशी जर ऊन तापत असेल म्हणजे अशी गरमी होत असेल तर त्यांना काय करायचं माहिती का? थोडीशी माती आणायची आणि त्या मातीमध्ये टाकायचं पाणी आणि पाणी टाकल्याच्या नंतर कोंबड्या सोडून द्यायचे त्या मातीवर. तुमच्या कोंबड्या मग माझ्या कोंबड्यासारखी घोळण करत बसतात. हे बघा, माझ्या कोंबड्यांना मी आज असं तर मी हप्त्यातून एकदा दोनदा करत असतो. माझ्या कोंबड्यांना थोडंसं मा- मातीत पाणी टाकत असतो आणि पाणी टाकल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या करतात घोळण. तर ह्या बघा, आणि काही कोंबड्या तिकडे पाणी पित आहेत आणि त्यांना पाणी पण ठेवायचं, वारंवार पाणी ठेवायचं. तिथं पाणी ठेवलेलं आहे मी आत्ताच बदलून आणि ती कोंबडी पित आहे पाणी आणि या करत आहेत घोळण. आणि माझ्या एका कोंबडीनं काढलेले आहेत पिल्ले. तर तुम्हाला माझ्या कोंबडीचे पिल्ले दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझ्या आवाजात थोडासा फरक वाटत असेल म्हणजे बदल वाटत असेल तर नका मित्रांनो, तुम्हाला बदल याच्यामुळेच वाटायलाय म्हणजे मला आलेला आहे थोडासा बुखार, म्हणजेच मी आता पडलेलो आहे आजारी आणि तरी सुद्धा मी तुम्हाला ब्लॉक ब्लॉक बनवत आहे तुमच्यासाठी. तर तुमच्या कोंबड्यांना नका अशा गावरान कोंबड्या असल्या की त्यांना दुपारचं सोडायचं आणि मग त्यांना पाणी टाकायचं, ओलसर मातीत पाणी टाकायचं आणि ओलसर जागा करायची आणि ओलसर जागेमध्ये त्यांना सोडायचं आणि मग त्या घोळण करत बघ घोळण करत बसतात. तर तुम्हाला मी माझ्या कोंबडीचे पिले दाखवणार आहे आणि माझ्या शेळीचं पण पिलू दाखवणार आहे बरं का. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का मित्रांनो. मित्रांनो, हे आहे माझ्या शेळीचं पिल्लू आणि याचं नाव आहे बांड्या. आणि हे बघा, हे कसं काय बसलेलं आहे, आता बसलेलं आहे सावलीमध्ये. तर हे बघा, हे माझ्या शेळ्याचं घर आहे आणि आता या शेळ्याच्या घरात सावलीला बसलेलं आहे. शेळ्या नेलेल्या आहेत माझ्या भावाने सोडून चरायला. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या कोंबडीचे पिल्ले. माझ्या कोंबडीनं आजच पिल्ले काढलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का. तिला आता मी डालीत कोंडलेलं आहे आणि मित्रांनो, ही आहे ती डाल आणि हिच्या खाली आहे माझी कोंबडी. तर थांबा तुम्हाला याच्या, हे बघा, हिच्या खाली आहे ती कोंबडी आणि हिनं काढलेले आहेत पिल्ले. आणि हे बघा, हे तिचे पिल्ले. तर तुम्हाला दाखवतो बरोबर पैकी. डाल एक एक ठेवतो.
तर हे बघा मित्रांनो, ही आहे ती कोंबडी आणि ही काळी कोंबडी आहे आणि ही गावरान कोंबडीच आहे मित्रांनो. आणि हिनं आजच पिले काढलेली बरं का मित्रांनो. मी या कोंबडीला कोंडून कशामुळे ठेवत असतो की ह्या ज्या कोंबड्या असतात ना ते त्यांना मारतात, या पिल्यांना मारतात, त्यांच्या डोसक्यात चुचण्याला मारतात, त्याच्यामुळे ते मग मरून जातात. तर त्याच्यामुळे या कोंबड्यांना कोंडून ठेवत असतो. आणि कोंबड्या भांडणं पण करतात, या कोंबडींना पण त्रास देतात, चरू देत नाही गुन्हानं. तर हे पिले आहेत मित्रांनो. मित्रांनो हिला मी पंधरा अंड्यावर बसवलत आणि हिनं चार अंडे गंदे केले आणि अकरा पिले काढले. तर एक पिलू काढत, एक पिलू मेलं, ते जरा कच्चा होतं पिलू. आणि हे बघा हे कसं काय टणटण आहे तर हे बघा. आणि ही कोंबडी तर आता तुम्हाला दाखवणार आहे मी. माझ्या घरात एक कोंबडी बसवलेली आहे. माझी एक कोंबडी बसून राहती, म्हणजे घरात अंड्यावर बसवलेली आहे पिले, असे पिले काढण्यासाठी. तर हे बघा कसं काय पिले आहेत, गोंडस गोंडस. तर तुम्हाला दाखवतो आता मी माझी कोंबडी. तर मित्रांनो ही आहे ती माझी कोंबडी. ही पण सेम तिच्यावानीच काळी कोंबडी आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर कोंबड्या बसवायच्या असतील अंड्यावर तर त्यांना गहू खायला टाकायचे मित्रांनो. गहू म्हणजे गव्हानं त्यांना जगते त्यांचं, आणि मग त्या पिले सगळे पिले काढतात, म्हणजे सगळे अंडे काढतात आणि सगळे चांगले पिल्ले काढतात मजबूत, आणि एक पण पिल्लू मरत नाही काय नाही. तर आता तुम्हाला दाखवतो ही डसत मिसत काय नाही मित्रांनो कोंबडी. तर हे बघा हिच्या खाली ठेवलेले अंडे, ही डसत मिसत काही नाही. आणि हे बघा कसं काय कोंबडी आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर अंड्यावरची कोंबडी जर उचलायची असेल तर असा तिच्या खालून हात घालायचा आणि अशी उचलायची, ती काहीच करत नाही. आणि असं केलं तर मग तिला त्रास होतो. मित्रांनो आता तुम्हाला माझी अंड्यावरची कोंबडी पण दाखवून झालेली आहे आणि माझी पिल्यावाली पण कोंबडी दाखवून झालेली आहे. तिने आजच पिले काढलेले आहेत आणि पिले खूप पण खूप छान आहेत, खूप टणटण आहेत. तर आम्ही गहू खाऊ घालत असतो अंड्यावर बसवलेल्या कोंबड्यांना, म्हणून त्यांचे पिल्ले जरा टणटण राहतात. तर तुम्ही पण तुमच्याकडे कोंबड्या असतील तर अंड्यावर बसवलेल्या कोंबड्यांना ज्यादातर गहूच टाकायचे बरं का. मित्रांनो ही जी कोंबडी आहे ना ही झोक्यामध्ये अंडा देण्यासाठी चाललेली आहे. तर हे बघा ही पिवळी कोंबडी आहे आणि ही पठोडीच आहे बरं का. तर उतरली मी तिच्याकडे गेलो म्हणून. हे इथं पित आहेत पाणी. तर हे बघा त्यांना पाणी ठेवलेलं आहे. ही पित आहे. कोंबड्यांना उन्हाळ्याच्या दिवसात हप्त्यातून एकदा दोनदा अशा मातीत पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्याच्या नंतर त्या करतात घोळण. आणि घोळण करण्याच्या घोळण करल्याच्या नंतर त्यांना गारपणा वाटतो, त्यांना चांगलं वाटतं.
मग गेल्या होत्या पळून, तर आता परत आलेले आहेत. आता तितके आलेले नाही तर मात्र तरी सुद्धा कमी आलेले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या कोंबड्या उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे निरोगी ठेवायचे असतील, तंदुरुस्त ठेवायचे असतील, तर त्यांना काय करायचं, हप्त्यातून एकदा दोनदा तरी अशा मातीत पाणी टाकायचं, मातीला ओलसर करायचं म्हणजे गार करायचं आणि मग त्या गुळण करतात. गुळण करण्याच्या नंतर कोंबड्या निरोगी राहतात आणि तंदुरुस्तपणा येतो त्यांच्या अंगामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओ सोबत. धन्यवाद.